सार्थ श्री दासबोध दशक 12 समास 5 आत्मनिवेदन. श्रीराम रेखेचे गुड्डाळे केले, मातृकाक्षरी शब्द झाले, शब्द मिळवून चाले श्लोक गद्य प्रबंध. वेदशास्त्रे पुराणे नाना काव्ये निरूपणे, ग्रंथभेद अनुवादणे किती म्हणोनी. नाना ऋषी नाना मते पाहो जाता संख्या ते, भाषा लिपी जेथ तेथे काय उणे. वर्ग रुचा श्रुती स्मृती अर्धे स्वर्गस्तबक जाती, प्रसंग माने समास पोथी बहुधा नामे. नाना पदे नाना श्लोक नाना बीर, नाना कडक नाना साख्या, दोहडे अनेक नामाभिधाने. डफगाणे माची गाणे दंडी गाणे कथा गाणे, नाना माने नाना जसने नाना खेळ. ध्वनी घोष नादरेखा चहू वाचामध्ये देखा, वाचा रूपे ही ऐका नाना भेद. उन्मेष पराध्वनी पश्यंती, नाद मध्यमा शब्द चौथी, वैखरीपासून उमटती नाना शब्दरत्ने. अकार उकार मकार अर्धमात्राचे अंतर, औटमात्रा तदनंतर 52 मातृका. नाना भेद राग ज्ञान नृत्यभेद तानमान, अर्थभेद तत्वज्ञान विवंचना. तत्वामध्ये मुख्य तत्व ते जाणावे, शुद्ध सत्व अर्धमात्रा महत्त्व मूळ माया. नाना तत्वे लहान थोरे मिळून अष्टई शरीरे, अष्टधा प्रकृतीचे वारे निघून जात. वारे नसता जे गगन तैसे परब्रह्म सगन, अष्टदेहाचे निरसन करून पहावे. ब्रह्मांड पिंडोभार पिंड ब्रह्मांड संहार, दोही वेगळे सारासार विमल ब्रह्म. पदार्थ जड आत्मा चंचळ, विमळ ब्रह्म ते निश्चळ, विवरोन विरे तत्काळ तद्रूप होय. पदार्थ मने काया वाचा, मिहा अवघाची देवाचा, जड आत्मनिवेदनाचा विचार ऐसा. चंचळ करता तो जगदीश, प्राणीमात्र तो तयाचा अंश, तयाचा तोची आपणास ठाव नाही. चंचळ आत्मनिवेदन याचे सांगितले लक्षण, करता देव तो आपण कोठेची नाही. चंचळ चळे स्वप्नाकार, निश्चळ देव तो निराकार, आत्मनिवेदनाचा प्रकार जाणीजे ऐसा. ठावची नाही चंचळाचा, तेथे आधी आपण कैचा, निश्चळ आत्मनिवेदनाचा विवेक ऐसा. तिही प्रकारे आपण नाही, नाही दुजेपण, आपण नसता मी पण नाहीच कोठे. पाहता पाहता अनुमानले, कळता कळता कळू आले, पाहता अवघे जीवांत झाले बोलणे आता. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे आत्मनिवेदन नाम समास पाचवा. श्रीराम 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 श्रीराम.
Shriram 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 Shri.